नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चौकशी समितीला त्या शाळेत आढळले बोगस विद्यार्थी. बोगस विद्यार्थ्यांना टीसीचे वाटप, तरीही 6 महिन्यापासून वर्गात हजेरी सुरूच. Lakhandur तालुक्यातील बहुचर्चित असलेल्या पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडी येथे चौकशी अंती मोठ्या प्रमाणात बोगस विद्यार्थी आढळून आले असून या बोगस विद्यार्थ्यांच्या नावे 6 महिन्यापूर्वीच शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले असले तरी 6 महिन्यापासून हजेरी रजिस्टरमध्ये अद्यापही विद्यार्थी हजर नसल्याची नोंद चौकशी समितीला आढळले आहे. बोगस विद्यार्थ्यांच्या पटसंख्या दाखवून मोठ्या प्रमाणात शालेय पोषण आहाराचा गैरव्यवहार करण्यात आले असून नवीन शिक्षकांची नियुक्तीसुद्धा करण्यात आल्याची चौकशी समितीपुढे निदर्शनास आले आहे. रमेश शिक्षण संस्था, कुडेगाव, तालुका Lakhandur, जिल्हा भंडाराद्वारा संचालित पूर्व माध्यमिक शाळा भागडी व नरेश प्राथमिक शाळा कुडेगाव येथे बोगस विद्यार्थी प्रवेश दाखवून पटसंख्या वाढवून शिक्षकांची नियुक्ती करणे तसेच शालेय पोषण आहाराचा गैरव्यवहार करणे अशा संदर्भात प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद भंडारा यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर शिक्षण विभागाने उपशिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद भंडारा, विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद भंडारा तसेच पंचायत समिती लाखांदूरचे गटशिक्षण अधिकारी यांची त्रिसदस्यीय समिती गठीत करून चौकशी करण्याचे आदेश शिक्षण अधिकारी सोनटक्के यांनी दिले होते. त्यानुसार समितीने प्रत्यक्षात उपरोक्त दोन्ही शाळांना प्रत्यक्षात भेटी देऊन संपूर्ण रेकॉर्ड तपासले असल्याची माहिती असून यात मोठ्या प्रमाणात गैरकारभार झाल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे 14पेक्षा जास्त विद्यार्थी यांचे बोगस प्रवेश दाखवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे दाखल खारिज तपासले असता ज्या मुलांनी TC जून 2025ला देण्यात आल्या त्या 14ही विद्यार्थ्यांनी अजूनही हजेरीपटावर दाखवण्यात येत असून ते आजतागायत हजेरीवर येत असल्याचे आढळून आले आहे. हे 14ही विद्यार्थी कधीही शाळेत आले नसल्याची माहिती उपस्थित शिक्षक व विद्यार्थी यांनी दिली असल्याची माहिती आहे. पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडीचे मुख्याध्यापक तथा संस्था सचिव नरेश मेश्राम यांनी विद्यार्थ्यांना नियमबाह्य प्रवेश देऊन पटसंख्या वाढवल्याचे दिसून येत आहे. शासनाच्या योजनेचा गैरफायदा घेतला असून नरेश मेश्राम यांनी प्रशासन व शासनाची दिशाभूल केली असल्याने संस्था सचिव तथा मुख्याध्यापक नरेश मेश्राम यांच्या विरोधात फौजदारी कारवाई शिक्षणाधिकारी करणार काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे सदर संस्थेअंतर्गत सुरू असलेल्या तिन्ही अनुदान प्राप्त शाळेत RTEचे निकष पूर्ण करीत नसल्याचे यापूर्वी गठीत चौकशी समितीला आढळून आल्याने तिन्ही शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव यापूर्वी शासनाकडे पाठवण्यात आले आहे. आता बोगस विद्यार्थी संख्या व बोगस शिक्षक भरती प्रकरण पुन्हा समोर आल्याने कारवाई होणारच अशी आशा बळावली आहे.
पोलीस भरती, रेल्वे भरती, SSC GD, ZP भरती. तुमच्या यशासाठी आता आहे खात्रीशीर मार्गदर्शन. विदर्भ स्पर्धा परीक्षा व स्पोर्ट्स क्लब मार्गदर्शन केंद्र, Lakhandur येथे भेटणार TCS pattern, CBT मार्गदर्शन, नियमित सराव चाचणी, मैदानी लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी. विशेष म्हणजे मैदानी चाचणी घेण्यासाठी महिला शिक्षिका असणारी जिल्ह्यातील एकमेव अकॅडमी. आजच प्रवेश घ्या.
संग्रामे हॉल, टी पॉइंट, पिंपळगाव रोड, Lakhandur. आमचा मोबाईल नंबर आहे 9022825823, 9765776409. विदर्भ स्पर्धा परीक्षा स्पोर्ट्स क्लब मार्गदर्शन केंद्र, तुमच्या यशाची खात्री.